तोंडावर आलेला आहे. काँक्रिटीकरणापासून रस्त्याची कामं सुरू आहेत असं म्हणा, ते पूर्ण कधी होणार?
नाही, कॉन्क्रिटीकरणला तसं पावसाचा काय हे राहत नाही, कारण क्युरिंग पिरियड असल्यामुळं उलट पाऊस पडलेला चांगला राहतो. त्याच्यामुळं कॉन्क्रिटीकरणची कामं ही पावसामध्ये सुरू राहतील.
नाही, ते तर आहेत, पण साईड पट्ट्या आहेत. आता काही ठिकाणी रस्ते वर आहेत, एक रस्ता खाली आहे.
हा, ते मी आता विचारलं, आता ती कामं सुरू झालीत बहुतेक.
ते धोकादायक आहेत सर.
तुमच्या
नाही सर, रस्त्यातनं मध्ये मध्ये चर टाईप असं खोदलेलं आहे आणि त्याचा लोकांना त्रास होतो.
ऐका ना 2 मिनटं, एक एक प्रश्न सांगतो सांगतो ना. दादांच्या वॉर्डमधनं कामाला सुरुवात झालेली आहे डिवायडरपासून. जर आता आपण जाऊन बघितलं डिवायडर आणि आपण जे सांगितलं बाजूचं आहे त्याला सुरुवात झालेली आहे. आणि मॅडम तुम्ही जे सांगितलं हे हाऊस म्हणून केलेलं नाही आहे, तर तिथनं पाईपलाईन जाते आणि ती पाईपलाईन कॉन्क्रीट झाल्यानंतर ते आपण फोडून काढू शकत नाही, म्हणून तिथं माती आणि अशी खडी टाकलेली आहे. पण पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा कॉन्क्रीट होणार आहे आणि ते काम व्यवस्थित होणार आहे.
नाही सर, पण गाडी चढवताना आणि उतरताना खूप लोकांना हाल होतात, म्हणजे काही महिला पण पडलेल्या आहेत त्याच्यात.
मुद्दा असा आहे, कॉन्क्रिटीकरण केलं तरी प्रॉब्लेम आहे, रस्त्याला खड्डे पडले तरी प्रॉब्लेम आहेत, विकास कामं केली तरी प्रॉब्लेम आहेत, विकास कामं नाही केली तरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे नक्की काय करायचं एकदा मार्गदर्शन केलं तर चांगलं राहील.
साहेब, फक्त एका स्पेसिफिक सांगते.
नाही पण साहेब काय माहिती आहे का, त्यांना तिथे ना
घोटणेकर सरांनी म्हणजे हॉस्पिटलच्या समोरचा जो कॉन्क्रीट केलेलं काम आहे तिथे बाजूला खडी पडली आहे, तिथे लोक पेशंट सगळे येतात, ते करणं गरजेचं आहे तातडीने.
डेंजर. किमान साहेब माहिती आहे का साहेब? हो साहेब.
त्या म्हणूनच सांगितलं, आता मी त्याचा रिव्ह्यू घेतला. राजन शेट्टी साहेबांच्या वॉर्डपासूनही कामाला सुरुवात झाली. डिवायडर आणि बाजूचे सगळे जे आहेत ते प्लेन करणं सुरुवात झालेली आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने ते सगळं होईल.
साहेब नाही, खरोखर तुम्ही ना प्रत्यक्ष बघा, लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया, म्हणजे तुम्ही काम करता, विकास कामं व्हावी त्या, पण लोक 7-8 लोक रोज पडतात.
मोरे साहेब, मी रत्नागिरीतच राहतो, मी रत्नागिरीतच राहतो.
या जिल्हा प्रमुखांना विचार.
मी काय अमेरिकेतनं निवडणूक लढवत नाही, मी रत्नागिरीतच राहतो. रत्नागिरीकरांच्या भावना मला माहिती आहे, म्हणून तातडीनं काल संपली निवडणूक आणि आज मी सगळ्या पाहण्या केलेल्या आहेत.
पण ते साईड पट्टे आहेत ना, ते कुठेतरी त्यांना काम पावसाळ्यात करायला सांगा, नाही तर अडचणीचा विषय होणार.
मी सांगितलं ना आता मॅडम,
साहेब, आपण झालं, त्यांचं पूर्ण होऊ दे. आपण आता सगळ्या ते कामांचे वाचलत ना, विकासा कामाची टेंटेटिव्ह किती कोटींची कामं आणि येणारी विधानसभा निवडणूक पूर्व सर्व पूर्ण होतील.
सांगा नाही, मला असं वाटलं आता मी त्याचा आकडा काढलेला नाही, मी हे फक्त तुम्हाला एवढ्यासाठीच सांगितलं की चुका अनेक कशा बघा, जो काम करतो त्याच्याकडनं चुका होतात, चुका काढणाऱ्यांकडनं काही भरपूर चुका काढण्यासारखं आहे, जे काम करतात त्यांच्याकडनं चुका होतात. त्याच्यामुळे ज्या काय मगाशी मॅडमने जे विचारलं की बाबा ते काम सुरू झाले, आज डिवायडरचं काम सुरू झालं, मी स्वतः येताना बघितलं ना एअरपोर्टवरनं, ते काम सुरू झालेलं आहे, साईड पट्ट्यांचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू काम होणार आहे. आणि काय माझ्या हातात अशी जादूची कांडी नाही आहे की ती फिरवली की इथलं कॉन्क्रीट झालं, इकडचे गटर झाले. ही शेवटी प्रोसिजर आहे. आणि आपण देखील थोडं प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह बघण्यापेक्षा जर सकारात्मक बघितलं, म्हणून सांगितलं ही कामं कधीतरी आपण पण जाऊन जर बघितली तर खरोखर डेव्हलपमेंट होते की नाही. कारण आपण जर नकारात्मकच चष्म्यातनं बघायला लागलो, सकारात्मक काहीच दिसणार नाही, बरोबर आहे की नाही? म्हणून सांगितलं की बसस्थानकाचं पण काम होणार नाही, होणार नाही, होणार नाही, केवढी बोंबाबोंब झाली. पण आज बसस्थानकाचं काम MIDCच्या फंडातनं मी करून दाखवलं ना. त्याच्यामुळे माझं म्हणणं की नागरिकांच्या अडीअडचणी मी सांभाळतो म्हणूनच 4-4 वेळा आमदार आहे ना. त्याच्यामुळे नागरिकांना काय द्यायचं, काय नाही द्यायचं, कशा पद्धतीनं करायचं, म्हणूनच आजच्या दिवसात म्हणजे उद्या मी एका मिटिंगला आहे पुण्याला, तरीसुद्धा आज येऊन या 12-15 कामाची पाहणी केली, ज्या काही इन्स्ट्रक्शन होत्या त्या दिल्या, त्या कामं सुरू आहेत.
मग सर, आपलं असं म्हणणं आहे की रस्त्याची सुविधा देताना त्याच्यातनं काही लोकांना त्रास झाला थोडाफार तर त्यांनी सहन करावा का?
ते आता तुम्ही ठरवलं पाहिजे ना.
नाही सर, खूपच लोकांना त्रास होतोय, खूप म्हणजे साईड पट.
नाही नाही,
मॅडम, माझं एक म्हणणं असं आहे, एखादं काम सुरू केल्यानंतर काही अडचणी निर्माण होतात, त्याला कोणी ना तुम्ही जबाबदार, ना मी जबाबदार, ना कॉन्ट्रॅक्टर जबाबदार, ना अधिकारी जबाबदार. त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं सोयी उपलब्ध करून देता येतील त्यासाठी मी स्वतः व्हिजिट केलेली आहे आणि त्याच्यातनं चांगले निर्णय घेतलेले आहेत, ते रत्नागिरीकरांच्या उपयोगी पडतील. आता तुम्ही मला सूचना केली होती भागोजी शेटकरांचा पुतळा उभा केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? पण तो उभा करायचा निर्णय मी तासाभरात घेतला, तो अजून लोकांपर्यंत पोचला नाही. मग याच्यामध्ये काय राजकारण आहे काय मला कळत नाही. त्यांच्याबरोबर गाडगे महाराजांचा पुतळा उभा करायचा निर्णय मी एका तासाभरात घेतला, तो लोकांपर्यंत जाऊ शकला नाही, तिथं देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाली. त्याच्यामुळं नक्की काय दिलं पाहिजे हे मी सुज्ञ तेवढा आहे.
साहेब, पावसाळ्याचं काही घेताय का?
ही विकास
मध्यवर्ती बस स्थानकाचा जो विषय आहे ना,
आपत्कालीन पावसाळा आणि आपत्कालीन काय आज निर्णय झाले का
हां,
हे थांबा जरा, हा
किंवा
आपत्कालीनची आता बैठक आहे, कारण आज 7ची पत्रकार परिषद लागल्यामुळे लवकर तुम्हाला जायला लागेल म्हणून आता माझी आपत्कालीनची पण बैठक आहे.
विषय होऊ दे. साहेब, मध्यवर्ती बस स्थानकाचा पहिला फ्लोअर तरी पावसाळ्यापर्यंत पूर्ण होईल ना?
सांगितलं ना साहेब मी.
पहिला होईल ना खालचा भाग? म्हणजे लोकांना ते रस्त्यावर
नाही, एक पहिली गोष्ट अशी आहे मोरे साहेब, मी मगाशी एक शब्दप्रयोग केला की ना तुमच्या हातात जादूची कांडी आहे ना माझ्या हातात जादूची कांडी आहे.
नाही नाही, निदान पहिला फ्लोअर तरी.
तेच सांगितलं ना, जे काही करायचं ते इन्स्ट्रक्शन मी देऊन आलेलो आहे. झाला तर चांगलंच आहे, कारण ते काम जे थांबलं होतं त्याला 22 कोटी रुपये देऊन चालू केलं, हे खरं रत्नागिरीकरांसाठी क्रेडिटेबल आहे, तर ते खरं सकारात्मक केलं पाहिजे ना.
कामांना वेग येत नाही, कामाने वेग येत नाही, वेग येत नाही कामाने.
साहेब, ही विकास कामे म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी असं आम्ही समजायचं?
नाही, मी विधानसभेची तयारी म्हणून काही करत नाही. जे करतो ते मतदारांसाठी करतो. मतदारांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा मतदारांवर विश्वास आहे, त्याच्यामुळे हे करणं माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य भावनेत नाही मी विकास कामं केली जातात.
पण गाडगे महाराजांनी टिळांच्या पुतळ्याचं ठिकाण ठरलं.
सर, नगर परिषदेने एक दिवस
या सर्व कामांचा लोकसभा निवडणुकीत फायदा झाला काय?
नाही, आज होईल ना नक्की, 4 तारखेला कळेल ना तुम्हाला.
4 तारखे.
सर, नगर परिषदेने अद्यापही एक दिवस पाणीआड ठेवलेलं आहे. शीळ धरणाच्या संदर्भात ठोस निर्णय आपण घेणार काय आधी आपण?
नाही, शीळ धरणातलं पाणी कमी का झालं? का झालं पाणी कमी?
आजूबाजूच्या ग्रामपंचायतींना पाणी दिलं गेलं का?
शीळ धरणातलं पाणी साहेब थोडं कमी झालं. साहेब, शीळ धरणाचं पाणी कमी व्हायला
मला असं वाटतं की जे झालेलंच नाही ते घडवून आणण्याचा प्रयत्न कोणी करू नये. मी पण माझी आता 4 टर्म गेलेले आहे तिथं. ज्या पद्धतीनं ऊन होतं आणि ज्या पद्धतीनं बाष्पीभवनाचा वेग होता त्याच्यामुळं पाणी हे कमी झालं आणि पाणी कमी झालं तरी एक दिवस आड करून देत आहेत, परंतु 2 दिवसापूर्वी जो सलग पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळं थोडी पाण्याची परिस्थिती सुधारलेली आहे. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की कुठच्याही ग्रामपंचायतीला पाणी ज्या गावामध्ये हा डॅम आहे फणसवळे, त्या फणसवळे गावाला सुद्धा तिथनं पाणी दिलेलं नाही आहे, ही आपल्यासाठी नोंद असावी.
साहेब त्याच्यामध्ये एक अडचण अशी आहे, तुम्ही वस्तुस्थिती बघा. आम्ही तुम्हाला काय तुम्ही सांगताय म्हणून आमचं हे नाही, विरोध करतोय की आम्ही आमच्या भावना तिथे पाणी जवळजवळ 30% पाणी आता नाहक तिथं फ्लोटिंग जेटी तात्पुरती उभी केली म्हणून पुढचा अर्धा भागातलं पाणी पूर्णपणे वाया जातंय. आणि त्याच्या का
मोरे साहेब, विरोध मी पण मतदारसंघातच आहे
साहेब मी बघून आलो स्वतः. हो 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 साहेब, त्याच्यामुळे ते ओंकार
ना, मी पण मतदारसंघातच आहे. फ्लोटिंग जेटीचा विषय हा टोटली वेगळा आहे, श्री धरणाच्या पाण्याचा विषय हा वेगळा आहे. तसं तुम्ही मतदारसंघामध्ये फिरता तसं मी पण मतदारसंघामध्ये फिरतो. तशी तुम्हाला पण पत्रकार म्हणून मतदारसंघाची काळजी आहे, तशी मला पण काळजी आहे. तसं तुम्ही पण चुका काढता तसं मी पण चुका काढतो. त्याच्यामुळे त्याला सगळ्यात मोठं कारण आहे हे काय रत्नागिरीच्या श्री धरणातलं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या धरणातलं आहे. ज्या ठिकाणी उन्हाचा तडाखा जो बसलेला आहे तो 43% 43 डिग्री सेल्सिअस, 45 डिग्री सेल्सिअस, 47 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपलं
साहेब त्याने कमी झालं, आमचं म्हणणं नाही त्याने कमी झालं.
आर्ग्युमेंट आपण करतो की पत्रकार परिषद घेतोय.
साहेब साहेब आता बस झालं साहेब.
नाही नाही साहेब, ते कमी झालं पण
मग तुम्हाला जे पाहिजे तुम्ही छापा ना.
60-70 कोटी रुपये खर्च करून रत्नागिरीकरांना एक दिवस आड पाणी मिळतंय, हे पटतंय का साहेब तुम्हाला?
नाही, ती पण तुमची बातमी वाचली मी. मुद्दा असा आहे की पाणी कशामुळं कमी मिळतंय, कशामुळं कमी मिळतंय, तर धरणामध्येच पाणी कमी आहे. ज्यावेळी 4 दिवस सलग पाऊस पडेल दर दिवशी पाणी मिळणार आहे.
नाही, पण धरणातला गाळ उपसणं पण आवश्यक आहे ना, किंवा ती टाकी पडली पाण्याची, त्या दृष्टीने नवीन प्रयत्न केले आहेत का?
मॅडम, मला असं वाटतं आपण आता जाऊया का तिथं? चला, हे फ्लोटिंग जेटी कुठं आहे, आपण कुठं जॅकवेल पडली होती, तिथं 1 कोटीचे कसे जनरेटर लावलेत, आपण जाऊन बघू ना. आता आपण हे सगळं घेऊन जाऊ आणि तिकडे बघायला येऊ.
साहेब, आमची एकच भावना आहे की तुमच्या कारकिर्दीत लोकांना दररोज पाणी मिळावं, ही आमची भावना आहे.
भावना वेगळी,
कारण तुम्ही मतदारसंघातले, आम्ही कोकणातले.
भावना वेगळी आणि क्रिटिसाइज करणं वेगळं.
अच्छा.
साहेब क्रिटिसाइजचा विषय नाही आहे साहेब, कारण मुळात 1700 नाही नाही मी जाऊन आलोय मी 1700 मीटरची.
एक मिनिट, मी त्यांच्या त्यांना उत्तर देतो ना. एक मिनिट, त्यांच्या उत्तर देतो ना मी. नाही, पण त्यांचा प्रश्न, हो मी पण जाऊन आलो ना. नाही, पत्रकार परिषद ही आर्ग्युमेंटवर येणार
अरे आहे का तर साहेब बोलू दे ना.
नाही नाही साहेब, तुम्ही विषय खोडताय म्हणून मी आपलं
असेल नाही, सांगतो
हा.
माझा
मी विषय खोडत नाही, तुम्ही मोठे आहात, मी विषय खोडत नाही.
नाही नाही, आम्ही मोठे नाही, आम्ही तुम्हाला तुमच्या भावना लक्षात घेऊन
हां, नाही, मी काय सांगतोय, मी पत्रकार परिषद घेतोय, तुम्ही क्रिटिसाइज करू नका मला.
बरोबर.
माझी पण इथं 24 वर्ष, आता 25 वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय. माझं फक्त म्हणणं असं आहे की जी टेक्निकल बाब आहे, ती पडताळून बघितली पाहिजे ना. फ्लोटिंग जेटी कुठे, आपण जाऊन बघू ना. माझं म्हणणं आपण बघितलं म्हणजे सगळं झालं नाही, अधिकाऱ्यांना बघू दे. जसं मी म्हटल्यानंतर तुम्हाला पटत नाही, तसं तुम्ही म्हटल्यानंतर मला पटते असं मी कसं म्हणू शकतो? आपण जाऊन बघू ना. मुद्दा असा आहे की बाष्पीभवन देखील जोरात झालेलं आहे, श्री धरणातलं पाणी देखील आटलेलं आहे, हा देखील त्याला फार मोठा ड्रॉबॅक आहे. आणि म्हणून जे अजून काय असतील ते आपण दूर करू ना. पण तुम्ही सांगताय ते मी ग्राहीत धरायचं आणि मी
नाही नाही, आम्ही सांगतो, आम्ही ग्राहीत धरा म्हणून सांगतच
अरे हा साहेब, साहेब, आर्ग्युमेंट्स काय आले आपण?
सर, आपण राज्याचे नेते झालायत, पण आपल्या मतदारसंघात फारसे उपलब्ध होत नाहीत किंवा लोकांना भेटत नाही असं वाटत नाही?
माझ्या मतदारसंघामध्ये माझ्यापेक्षा पत्रकारांना मतदारसंघाची जास्त काळजी असल्यामुळे ते दक्षता घेतात, म्हणून मी जास्त वेळ येत नाही.
साहेब, आपण आता महेश म्हणाल तर आपली यादी बांधील कामाची एकदा पत्रकारांना तुम्ही आम्ही एकत्र संयुक्त जरा कामाची पाहणी आहे ना.
मी तेच सांगितलं ना, माहितीसाठी
कधी जाऊया जाऊया उद्या
दौरा काढा
सांगतो.
परवा.
एक दिवस.
नाही ना, ऐका ना, हे पण सांगतो.
हा,
आचारसंहिता लागायच्या अगोदर इथे सगळे बसलेले आहेत, ठरलेलं होतं जायचं. ठरल्यानंतर दोनच पत्रकार आले.
आम्हाला कोणी सांगितलं नाही सांगा, आम्हाला कोणी सांगितलं
पण आम्हाला माहित नव्हतं.
पत्रकार परिषदेमध्ये ठरलं उद्या सकाळी 9 वाजता अशा अशा ठिकाणी. पिंट्या पवार ठरलं की नाही? की नाही ठरलं?
साहेब आता साहेब, हो साहेब, मागचं जाऊ द्या, आता उद्या परवा घेऊन जाऊया ना.
पण तुम्ही ठरवा ना,
उद्या नाही,
तुम्ही ठरा, तुम्ही सांगा परवा कधी 2 दिवसात जायचं.
तुम्ही ठरवा. तुम्ही ज्या दिवशी ठरवाल त्यावेळी तुमच्या बरोबर मी येतो.
पुण्याची उद्या तुमची मीटिंग होते नंतर या आमच्या.
तुम्ही सांगाल ते
तर साहेब, रत्नागिरी विधानसभा रत्नागिरी मतदारसंघात किती मताधिक्य असेल दादांना?
4 तारखेला कळेल ना.
नाही, तरी पण तुमचा जर बरेच दिवस तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायला मिळालं नाही.
नाही, मला असं वाटतं की 4 तारखेला रिझल्ट लागणार आहे, मग दिसलं की तुम्हाला कळेल ना.
ते दिसणारच आहे, पण तरी तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायला मिळालं नाही बरेच दिवस.
शिरगाव जिल्हा परिषद गटात उद्यमनगरमधनं लीड घेणार.
हा
पुढं सांगा ना आता.
सर,
सर, रत्नागिरी जिल्ह्यात सध्या दोन महामार्गांची कामं सुरू आहेत. पावसाळ्यात काही ठिकाणी त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही प्रशासनाला आणि ठेकेदारांना काय सूचना दिल्या?
साहेब, याला जोडून फक्त विचारते, तो जो कुवारबावपासून पुढे कोकण रेल्वे स्टेशनचा जो भाग आहे तो अत्यंत धोकादायक झाला आहे आणि ॲक्सिडेंट आणि चिखल साचतो, म्हणजे पहिला पाऊस पडला त्यावेळेला हे सगळं आलंय, तर आपण सूचना देणं गरजेचं आहे.
त्याचं डागडुजी होणे गरजेचं आहे.
या संदर्भात तुम्हाला सांगतो, मी मिऱ्यापासून आत्ता आलो. मिऱ्यापासून आल्यानंतर कुवारबावचा जो पुढचा भाग आहे त्याच्यामध्ये काही जमिनीचे प्रॉब्लेम झाले होते आपल्याला, म्हणजे लेफ्ट हँड साईडला, तर ते सगळे काल काहीतरी क्लिअर झाले तसं मला पणदीकर म्हणून जे AC आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि पावसाळ्याच्या अगोदर अतिशय चांगल्या पद्धतीनं गाड्या जाऊ शकतात असं ते आपला रस्ता करून देणार आहे. हे उद्यापासूनच कदाचित सुरू करतील.
साहेब, आपल्या शहराचा आढावा घेतलात का विषयात? का शहरात कोकणला का जरा पाऊस पडला की पाणी भरते आणि पंडित बोंब मारतात, म्हणजे व्यापारी बोंब मारतात.
सर, मगाशी मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की 7 वाजता पत्रकार परिषद होती, तुम्हाला लेट होईल म्हणून मी पत्रकार परिषदेला पहिल्यांदा आलो आणि त्याच्यानंतर मी आढावा बैठक घेतलेली आहे. हा, ते झाल्यानंतर सांगू ना. अजून एक आपण आज एक निर्णय घेतला आहे. आपल्याकडे नगरपालिकेमध्ये एक रुग्णालय आपल्याला माहीत असेल, दादांच्या वॉर्डमध्ये आहे, तर ते 30 कॉटचं जे आहे ते महिन्याभरात आपण 50 कॉटचं करतोय.
ते पंपाचा
आणि ज्या पद्धतीनं मुंबई आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी नुसत्या केस पेपरवर मोफत उपचार पद्धती सुरू केलेली आहे, ते 15 ऑगस्टपासून आपण रत्नागिरीमध्ये सुरू करतोय.
सर, महिलांसाठी एक रुग्णालय आवश्यक होतं. आता तुम्ही महिला रुग्णालय होतंय तिथे मेडिकल कॉलेज घेतलेलं आहे, पण महिलांसाठी खूप त्रास होतोय. त्या दृष्टीने महिलांना
हे इथेच करा ना साहेब, पहिला ह्याच आणि काय 50
कुठं?
आता नवीन नगर परिषद तिथे 50.
आता एक पंपासमोर.
बरं, आता परत तुम्हाला विचारलं तर तुम्हाला कधी महिला रुग्णालय नाही आहे तुम्हाला कोणी सांगितलं?
महिला रुग्णालय कुठे आहे रत्नागिरीत?
नाही, नाही आहे कोणी सांगितलं सांगा आधी मला.
मग कुठे ते आम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही म्हणून सांगा.
नाही, ऐका ना, आधी नाही आहे कोणी सांगितलं सांगा.
मग कुठे आहे? नाही मला मग आहे तर कुठे सांगा सर, आम्हाला मला माहिती नाहीये.
सिव्हिल हॉस्पिटलला महिला रुग्णालय हे 100% 2 महिन्यापूर्वी परत आपण सुरू केलेलं आहे महिला रुग्णालयाच्या नावाखाली, आणि जो स्टाफ महिला रुग्णालयाचा होता तिथं तो काम करतो.
परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांचा एक प्रश्न आहे सर, बऱ्याच वर्ष प्रलंबित आहे.
आणि आचारसंहिता असल्यामुळे आज पण मला मीटिंग रद्द करावी लागली. आता मी आचारसंहिता संपल्यानंतर 4 तारखेला ते करेन ना मी.
पण तिथल्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की परभणी किंवा गडचिरोली या साईडला जे काही वेगळे भत्ते किंवा असं काही दिले जातं ना.